Corona virus नेमका कुठून आला? चीनच्या लॅबमधून की निसर्गातून? डब्ल्यू एच ओला खरं माहिती नाही की ते काहीतरी लपवत आहेत. दोन हजार वीस मध्ये जग थांबलं. लॉकडाऊन, मास्क, मृत्यूची आकडेवारी आणि एक मोठा प्रश्न, कोविड नाईन्टीन नेमका कुठून आला? काही शास्त्रज्ञ म्हणतात की हा व्हायरस वुहानमधल्या लॅबमधून पसरला, तर काही संशोधक म्हणतात तो वुहानच्या लॅबमधून चुकून बाहेर आला. पण आज तीन वर्षानंतरही जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ अजूनही स्पष्ट उत्तर देऊ शकली नाही. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. कोविड नाईन्टीनच्या साथीच्या रोगाची नेमकी सुरुवात कशी झाली याचा शोध घेणाऱ्या जागतिक आरोग्य संघटनेच्या डब्ल्यू एच ओ तज्ज्ञ समितीने अखेरचा अहवाल शुक्रवारी सादर केला. मात्र या अहवालातून कोणतीही ठोस निष्कर्ष निघालेला नसल्याने शतकातील सर्वात भीषण आरोग्य संकटाबाबतचे मूळ अद्यापही अंधारातच आहे. डब्ल्यू एच ओच्या सोर्स कोविड टू ओरिजिन्स टीमच्या अध्यक्षा मिरिएटा जी वेंटल यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की उपलब्ध वैज्ञानिक पुरावे सूचित करतात की कोरोना विषाणू हा प्राण्यांकडून मानवामध्ये संक्रमित झाला असावा. मात्र हा कोणता प्राणी होता आणि संक्रमणाची नेमकी साखळी काय होती हे अजूनही स्पष्ट होऊ शकलेले नाही. या आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ समितीतील सत्तावीस देशातील शास्त्रज्ञ सहभागी होते. त्यांनी दोन हजार एकवीस पासून विविध अहवाल, संशोधन व घटनांचा अभ्यास केला. अहवालात असे नमूद करण्यात आले आहे की काही नव्या माहितीमुळे तपासात थोडीशी प्रगती झाली असली तरीही अनेक महत्त्वाचे पुरावे अद्यापही उपलब्ध नाहीत. त्यामुळे कोविड नाईन्टीनची नेमकी उत्पत्ती कशी झाली आणि कुठून झाली हे सांगणे अजूनही अशक्य आहे. डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे, संपूर्ण माहिती नाही मिळत आहे. चीनवर सहकार्य न करण्याचे आरोप आहेत. तरीही एक गोष्ट निश्चित, या व्हायरसने जग बदलून टाकलं आणि प्रश्न अजूनही कायम आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.